News one Maharashtra.
डोंगर यो आमचा संकटाला भिड, पुरण वादळाला वादळच नड, पाथरी उजळणारा फक्त त्योच तारा, एका बोटावर पेले मोहन पसारा, थोडा घेतो या विसावा आता आपला मोहन बाप जाणतो या बघा कस लेकराच मन. येणार माधव आता येणार माधव आता येणार माधव मोहनासाठी लढाया, येणार माधव आता येणार माधव आता येणार माधव मोहनासाठी लढाया.
अठ्ठ्याण्णव patharividhansabha मतदारसंघामध्ये आपल्या रिपब्लिकन पार्टी या पक्षाची भूमिका त्या ठिकाणी काय असणार आहे आता?
प्रथमतः पत्रकार बांधवांना सर्वांना नमस्कार. मी Bhagwant Waywase, Republican Party of India Ambedkar या पक्षाचा मराठवाडा अध्यक्ष. आमचे राष्ट्रीय नेते, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय दीपक भाऊजी निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली patharividhansabha मतदारसंघ अठ्ठ्याण्णव या विधानसभा मतदारसंघामध्ये जो काही विकासाचा अनुशेष थोडा बहुत या ठिकाणी राहिलेला आहे, तर ती विकास त्या ठिकाणी जो खमक्या उमेदवार या मतदारसंघामध्ये बरेचसे उमेदवार उभे आहेत, पण काही लोक असे आहेत की यांनी ऑलरेडी patharividhansabha मतदारसंघाचं नंदनवन त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामधलंच एक नाव जर घ्यायचं झालं तर ते माजी आमदार मोहनरावजी फड यांनी या मतदारसंघासाठी अतोनात ओतप्रोत ओतप्रोत ज्याला आपण म्हणू अतिशय सामान्य लोकांपर्यंत पोहोचून काम केलं आणि त्यांचे वडील या ठिकाणी उभे आहेत. त्याचं कारण आहे की ते स्वतः सध्या थोडंसं त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे हॉस्पिटलाइज आहेत, ॲडमिट आहेत. तर या विधानसभाच्या या विधानसभा मतदारसंघामधील जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांची जी भूमिका आहे, त्यांचे जे जाहीरनामा आहे, त्यांचं जे काम आहे, तर त्या कामाला अनुसरून आम्ही आता या ठिकाणी एक निर्णय घेण्यापर्यंत पोहोचलेलो आहोत.
मग आता या निवडणुकीमध्ये patharividhansabha मतदारसंघात अनेक उमेदवार आहेत, उमेदवारांची मोठी गर्दी या ठिकाणी दिसून येत आहे. मग या गर्दीमध्ये आता आपण नेमका कोणत्या उमेदवाराला पाठिंबा देणार आहात?
आम्ही या ठिकाणी माजी आमदार सन्माननीय मोहनरावजी फड यांचे वडील माननीय श्री माधवराव तुकारामजी फड उर्फ अण्णा, ज्यांचं शिलाई मशीन हे चिन्ह आहे, अकरा नंबरचं बटन आहे, आम्ही त्यांना या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर या पक्षाच्या वतीनं आम्ही आज जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि ही पत्रकार परिषद त्यासाठीच बोलवलेली आहे की एक असा व्यक्ती ज्यांनी सत्ता असो नसो, आमदार आपण राहिलो आणि जरी आमदार आपण नव्हतो तरी पण अपक्ष म्हणून आमदार निवडून येत असताना आप आज ही जी गर्दी चाललेली आहे, हा पक्ष तो पक्ष, इकडून उडी तिकडे उडी, हा या काळामध्ये कोणाचंही जन्म तसं फिक्स नसताना सुद्धा अपक्ष म्हणून जे मोहनरावजी फड यांनी कार्यकाळ गाजवला, त्याच्या अगोदर अपक्ष म्हणून निवडून येण्या अगोदर त्यांची कामं कोणती आहेत असं जर आपण विचारा तर त्यांनी जिथे पाणी नाही तिथे पाणी नेलं, जिथे रस्ता नाही तिथे रस्ता नेला आणि त्या व्यक्तीला परभणी जिल्ह्यामध्ये आरोग्य दूत म्हणून विचार ओळखलं जातं. आज जवळपास patharividhansabha मतदारसंघ जो मतदारसंघ आहे, सोनपेठपासून पाथरी मानवतही आहे त्याच्यामध्ये, तर या मतदारसंघामध्ये तब्बल पंचेचाळीस हजार मतदारांवर मोफत शस्त्रक्रिया करण्याचं काम त्या व्यक्तीने केलेलं आहे. त्या व्यक्तीचं काम एवढं वास एवढं मोठ्या प्रमाणात आहे, स्वच्छ प्रतिमा आहे, प्रामाणिक व्यक्तिमत्व आहे. जातीयतेची आज जर बघायला गेलं तर जातीय समीकरण प्रत्येक व्यक्ती हा जाती जातीमध्ये मतं विभागले गेलेत, परंतु प्रत्येक मतदार हा माझा आहे आणि मी त्याच्या घरचा सदस्य आहे ही भावना उराशी ठेवून, उराशी ही भावना बाळगून त्यांनी सातत्यानं, उदाहरणार्थ एक विद्यार्थिनी आहे, तिचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय सोशल मीडियावर, ती सात वर्षाची मुलगी असताना त्या ठिकाणी तिच्या हृदयाला छेद होता, हृदयाला बोळ होतं, तिचं सुद्धा त्या ठिकाणी ऑपरेशन त्या नऊ वर्षाची असताना सॉरी ते ऑपरेशन मोफत केल्यानंतर ती मुलगी आणि तिचं पूर्ण कुटुंब आज मोकळा श्वास घेते. मुलगी आज अकरावीला आहे, बायकास्ट ती मराठा आहे. त्यामुळे जातीय समीकरण तोडून एक माणूस आणि माणुसकी ही जात, माणुसकी हा धर्म, माणूस मानवता ही जात मानणारा जो व्यक्ती आहे, त्यांचे जे वडील आहेत माधवरावजी फड साहेब अण्णा, यांना आम्ही आज पाठिंबा जाहीर करतोय. कारण आजच्या या सम सर्वात महत्त्वाचं जे मी तुम्हाला सांगायचं विसरलो होतो की फुले शाहू आंबेडकर जी विचारधारा आहे, सर्व धर्म समभाव मानणारी विचारधारा आणि या विचारधारेला अनुसरून काम करणारा सध्या तरी आम्हाला एवढा उमेदवार त्या ठिकाणी दिसत आहेत की ज्यांनी कुठल्याही जातीशी अभिप्रेत न राहता सर्व धर्म समभाव संकल्पना जोपासली आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी माझ्या कुटुंबाचा सदस्य म्हणून मदत केलेली आहे. अशा या उमेदवाराला आम्ही या ठिकाणी आज जाहीर पाठिंबा देत आहोत.
या मतदारसंघातील जनतेला, मतदारांना आपण या माध्यमातून काय आवाहन कराल मग आता?
मी मतदार बंधू भगिनी, माता, वडीलधारी मंडळी आणि मतदार राजा यांना हात जोडून कळकळीची विनंती करणार आहे की बाबांनो, या सर्व प्रकाराचे तुम्ही करते करविते आहात. आपण या कुटुंबाला परत एकदा त्याच ताकदीने तितक्याच जोमाने काम करण्याची संधी द्यायची आहे. मी या ठिकाणी आपल्याला अशी विनंती करतो, आमच्या आंबेडकरी चळवळीलाही त्या ठिकाणी त्यांचं सातत्यानं मदत राहिलेली आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये माझा तो प्रश्न आहे ही मीच केलं पाहिजे किंवा मी आद्य कर्तव्याप्रमाणे ती केलं पाहिजे, ही संकल्पना उराशी बाळगून काम करणारे हे कुटुंब आहे. आणि या कुटुंबातील जे सदस्य या मतदारसंघातील सर्व जनतेला वाटतात की भाऊ देव माणूस होते, देव माणूस आहेत, जे आरोग्यदूत आहेत. माझा आता उदाहरणार्थ एक ठिकाणी आम्ही गेलो प्रचाराच्या वेळी, आम्ही फीडबॅक घेत होतो की आपण या मतदारसंघात कोणाला पाठिंबा दिला पाहिजे. त्या ठिकाणी एक बंजारा समाजाची वस्ती होती. ती माणसं म्हणली आम्हाला की या ठिकाणी आम्हाला आमच्या मंदिराला स्वतःच्या स्वतःच्या पैशाने कुठल्याही बजेट न वापरता, गव्हर्नमेंटचं बजेट न वापरता सहा गुंठे जागा घेऊन देऊन मंदिर दिलं, सभामंडप दिला. असं सर्व धर्म समभाव ही संकल्पना जोपासून उराशी बाळगून सातत्यानं काम करणारे मोहनरावजी फड साहेब आज त्या ठिकाणी हॉस्पिटलाइज आहेत, ते प्रचारात फिरू शकत नाही. तर माझी या जनता जनार्दनाला, मतदार राजाला विनंती आहे की ही निवडणूक आपण स्वतः हातात घेतली पाहिजे. ही जनतेनं ठरवलं पाहिजे की मतदानापुरतं येतात, पाया पडतात आणि पाच वर्ष पुन्हा तोंड न दाखवतात. अशा लोकांना मदत करायची की मतदान करायचं आहे की सातत्यानं आपल्या घरी येऊन आपल्या झोपडीमध्ये परवरावर बसून आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होणाऱ्या उमेदवाराला मदत करायची, ही मतदार बांधवांनी त्या ठिकाणी विचार करावा. त्याचबरोबर प्रत्येक सुजान युवक, युवती, नागरिक, शेतकरी बांधव आपल्या प्रश्नांची जर आपल्याला उत्तर हवी असतील, आपला भाग जर सुजलम सुफलम, ऑलरेडी पाथरी हा ग्रीन बेल्ट आहे, परंतु फक्त शेती आहे म्हणून चालत नाही, उद्योगधंदे जर ताकदीने आणायचे असतील, आपल्याला जास्त प्रमाणामध्ये जर डेव्हलपमेंट हवी असेल तर आपण येणाऱ्या वीस तारखेला अकरा नंबरचं जे बटन आहे, आपले उमेदवार आहेत माननीय माधवराव तुकारामजी फड उर्फ अण्णा यांचं चिन्ह आहे शिलाई मशीन. शिलाई मशीनचं एक फार सुंदर त्याचा गुणधर्म आहे की धाग्यानं धागा जोडल्यानंतर कापड सुद्धा तयार करता येतं, कापड जोडता येतं. त्या पद्धतीने आपल्या मतदारसंघामध्ये जो विकासाचा अनुशेष आहे तो जर जोडून काढायचा असेल, तो जर भरून काढायचा असेल तर शिलाई मशीन या चिन्हासमोरील बटनावर आपण बटन दाबून त्या ठिकाणी या विधानसभा मतदारसंघामधील परिवर्तनाचे शिलेदार व्हावं, साक्षीदार व्हावं आणि अभूतपूर्व अशा मताने त्या ठिकाणी मान्य श्री माधवरावजी तुकारामजी फड उर्फ अण्णा यांना आपण निवडून द्यावं. आणि आपण जे कामं मोहनरावजी फड यांनी आपल्यासाठी केलेली आहेत तर आज आपण सुद्धा त्यांच्या केलेल्या कामाचा त्यांना त्या ठिकाणी प्रतिसाद म्हणून जास्तीत जास्त मताने मतदार बंधू भगिनी आणि मतदार राजाने त्या ठिकाणी त्यांना निवडून द्यावं ही विनंती करतो. आणि आमच्या आंबेडकर चळवळीमधील आमचे पदाधिकारी या सर्वांना अशी विनंती करतो की आपण ही निवडणूक जनता जनार्दन वर्सेस धनदांडग्यांची आहे, ही निवडणूक जनता जनार्दन वर्सेस विकासामध्ये जे खोडा घालतात किंवा विकासाचा अनुशेष कशा पद्धतीने भरून काढण्याची फक्त देखावे करतात यांची आहे. तर विकासाभिमुख चेहरा सन्माननीय श्री माधवरावजी फड साहेब उर्फ अण्णा यांना आपण वीस तारखेला शिलाई मशीन अकरा नंबरचं बटन, त्या अकरा नंबरचं आपला अनुक्रमांक आहे, ते आपलं शिलाई मशीन चिन्ह आहे, त्यासमोर बटन दाबावं आणि भरगच्च अशा मताने निवडून द्यावं एवढी विनंती करतो आणि आपण सर्व पत्रकार बंधूंचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ज्यावेळेस हा रस्ता बनवलेला नव्हता त्यावेळेस कापूस असेल, खत असेल हे डोक्यावर घेऊन यावं लागायचं. जर पहिला पाऊस पावसाळ्यात पडला त्याच्यानंतर गाडी बैल किंवा माणूस येणंही शक्य नव्हतं. या रस्त्याने जर एखादी गाडी बैल आलीच तर ती त्याच खड्ड्यामध्ये चिखलामध्ये सोडून द्यावं लागायची आणि चार महिने हा रस्ता बंद असायचा. आता या ठिकाणी भाऊनं मातीकाम करून दिलं. मातीकाम इतकं उत्कृष्ट केलं की आज ज्या ठिकाणी फक्त कापूस, तूर हे पिकं घेतली जायचे त्या शेतावर आज ऊसाची बागायती करून या ठिकाणी शेतकऱ्याला सुद्धा आर्थिक लाभ चांगला भेटत आहे. आणि खरंच हे उपकार एक जन्मी तरी विसरणं शक्य नाही, असे उपकार माननीय मोहन भाऊनं आम्हा शेतकऱ्यावर केलेत. जरी भाऊ या ठिकाणी निवडणुकीला प्रत्यक्ष नसतील तरी माधव मामाच्या माध्यमातून ते आमच्यासाठी प्रत्यक्ष या निवडणुकीमध्ये निवडणूक लढत आहेत. त्यामुळे आम्ही येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये मशीन शिलाई मशीनलाच मतदान करून माधव मामाला नक्की विजय करणार.
आम्ही राहतो कोकर कॉलनीमध्ये, कोकर कॉलनी मानवत. आणि आम्हाला पाण्याचा खूपच त्रास होता, पाणीच नव्हतं आमच्या कॉलनीमध्ये. असं कुठून बी कोणाच्या विहिरीचं आणायचं, दत्त मंदिरपासून आणायचं.
मग आता सर्वजणांचं असं मत आलं की आपल्या गल्लीत पण एखादा बोर राहावं. तर मग आम्ही मोहन मामांना सांगितलं होतं बोर लागेल इथं म्हणून. मग त्यांनी बोरची व्यवस्था करून दिली. तेव्हापासून बोर आला तर पाणी पण खूप छान आहे बोरला आणि सर्वांना त्याचा पाण्याचा फायदा पण व्हायला आणि भटकंती थांबली लोकांची. तर आम्हाला तिन्ही ऋतूमध्ये भरपूर पाणी आहे नळाला.
पाण्याचा काहीच प्रॉब्लेम होत नाही आता.
जे पंचवीस वर्षात झालेलं नाही ते मोहन भाऊनी पाच वर्षात करून दाखवलं.
आम्हाला त्यांच्याविषयी आदर आहे आणि आम्ही मतदान त्यांनाच करणार आहे.
अगोदर आमच्या इथे दगडाचा पुतळा होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि खूप कमी जागा होती. आमदार मोहनभाऊ फड यांच्या निधीमधून जवळपास पंचेचाळीस लाख रुपये पुतळ्यासाठी आणि पंचेचाळीस लाख रुपये आपलं विहारासाठी हे दोन कामं त्यांच्या हातातून झालेले आहेत. आणि अगोदर छोटी जागा असल्यामुळं इथं जागा पण कमी पडायची आणि आता त्यांच्या कामामुळं इथं मोठं मोठी जागा झाली आणि पुतळा पण बसवण्यात आला. आणि आता जयंतीसाठी आता कुठून पण लोक जरी आले तरी इथं येऊन फोटो काढतात. आणि विहार बी पहिलं जुनं होतं, त्याला नवीन केलं, ते पण काम मोहनभाऊ फडनंच केलं. आणि इथून पुढं त्यांचे चांगले काम आहेत आणि अपेक्षा आहे की आंबेडकर नगरमधून त्यांना जास्त वोटिंग होईल. आणि आतापर्यंत जे बी आमदार आले आतापर्यंत त्यांना कुणीच एवढं काम केलं नाही तेवढं मोहनभाऊ फडनं काम केलेलं आहे.
आता येणार माधव, आता येणार माधव, स्वर्ग पाथरी कराया.
मी शेतामध्ये एक सालगडी शेतात काम करतो, तर ते शेतात काम करत असताना समजा माझ्या डोळ्याला ते चिलारी काट्याचा फटकारा लागला होता. ते फटकारा लागला तर सर इतका जोरात लागला की ते असं काळ्या बुबळामध्ये लागून दोन तीन पडदे फाटले ते. मग मी हैदराबादला गेलो, तर हैदराबादला त्यांनी मला साडेतीन ते चार लाख रुपये खर्च सांगितला. तर माझ्या परिस्थितीनुसार ते मला झेपणार नव्हता. मग मी नंतर गावाकडे आलो, सर म्हणलं माझी काय ही ताकद नाही, म्हणलं आम्ही गावाकडे आलो. अरे ते म्हणले आपल्या दोन तीन दिवसात कॅम्प जाणार आहे, चल म्हणले. मग त्यांच्यासोबत गेलो, तर कॅम्पमध्ये ते डी वाय पाटील मुंबईला त्यांनी मोहन भाऊनी सगळी व्यवस्था केलेली होती. मग तिथं त्या दवाखान्यामध्ये त्यांनी टोटल सगळा दवाखान्यात तिकिटासहित जेवणासहित खर्च त्यांनी सारला. खरंच त्यांचे लय उपकार आहेत आमच्यासाठी. आता आमची परिस्थिती तर बघितली तुम्ही, हे लेकरं लहान लहान हे ते आपल्याला तेवढं खर्च करणार होणार होतच नव्हते ना, तीन चार लाख रुपये कुठून खर्च करणार होणार. खरंच आमच्या परभणी जिल्ह्याला ते म्हणजे देव माणूसच लाभलेला आहे खरंच.
आता येणार माधव, आता येणार माधव, स्वर्ग पाथरी कराया.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्र.